हळकुंड आपण जी शेंग आहे ही शेंग पॉलिश केल्यानंतर काही भाग आपण हळदीचा ठेवलेला आहे, कारण हळदीचे आपल्याला तिथं पोते भरायचे आहेत. परंतु त्याच्या पहिले आपल्याला इथं आत्ता आपल्याला जो जेठा आहे, ज्याला आपण बंडा म्हणतो, जेठा म्हणतो, तो जेठा इथं आपल्याला आत्ता पॉलिश करायचा आहे, कारण जेणेकरून जेठ्याला जास्त वेळ लागतो. कारण जेठ्याच्या मुळ्या ज्या असतात ह्या मुळ्या जास्त वेळ घेतात, त्याच्यानंतर मग पॉलिशिंगला बराच वेळ लागतो. तर शेंगासाठी आपल्याला एक घंटा म्हणजे एक तास दहा मिनिट लागले, तर बंड्यासाठी आपल्याला किती वेळ लागते? बंड्यासाठी सव्वा घंटा, म्हणजे अजून आपल्याला सव्वा तास, तर सव्वा तास आपल्याला फक्त इथं या बंडा जो आहे जेठा हा भरल्यानंतर पॉलिशिंग करण्यासाठी लागतो. तर आता इथं आपण जो जेठा आहे, जेठ्याला जास्त मुळे असल्यामुळे जास्त वेळ लागतो. तर आपल्याला जेठा जो आहे तर आता इथं पॉलिशिंग मशीनमध्ये टाकणे चालू केली आहे, कारण दोन्ही गेट आपण ओपन केलेले आहेत. आपली शेंग तिथं झाडाखाली टाकलेली आहे, टाकून तिथं पोते भरणं चालू आहे. आणि इथं आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे बंडा भरणं दोन्ही गेट उघडून चालू आहे. तर मुळ्यांची संख्या असल्या जास्त असल्यामुळं सव्वा ते दीड घंटा लागू शकते. आता भरण्यासाठी बराच वेळ लागू शकते आपल्याला. तर इथं भरणे चालू आहे अशा प्रकारे, आणि त्याच्यानंतर पॉलिशिंग करण्यासाठी आपल्याला दीड घंटा इथं ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे आपलं इथे नियोजन चालू आहे आणि हे नियोजन झाल्यानंतर पुन्हा आपण बंडा काढताना आपण हे दाखवू. पण सुरुवातीला आता शेंगा कशा भरत आहे हे आपण पाहूया. आपण इथं ताडपत्रीवर शेंग पॉलिश केल्यानंतर इथं टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर ताडपत्रीने आपण इथं झाकून ठेवली आहे. कारण कसं, याला जर सूर्यप्रकाश आणि हवा जर लागली तर शेंगेचा जो पिवळा कलर आहे तो लवकरात लवकर काळपट होऊन जातो किंवा भुरा होऊन जातो. त्याच्यासाठी आपल्याला इथं झाकून ठेवावं लागते. तर आपण इथं पूर्ण भाग आता इथं झाकून ठेवलेला आहे, आपण इथं बघू शकता. आणि आता इथं पोते पण भरणं चालू आहे, अशा प्रकारे पोते भरणं चालू आहे. आणि हळकुंड जी आहे, हळकुंड आपल्यावाली भरगच्च मोठी जाड आणि गुळगुळीत आहे, आपण बघू शकता. अशा प्रकारची हळकुंड आपल्यावाली इथं तयार झाली आहे. साधारण आपल्या हळकुंडीचा जो लांबी आहे बघू शकता आपण, अशा प्रकारे तीन इंच आपली हळकुंड ही लांब आहे. बघा, अशा प्रकारे तीन इंच पर्यंत लांब हळकुंड आपण इथं बघू शकता.
नैसर्गिक पद्धतीने उत्पादित केलेली हळद चंद्राई, जीवामृत, दसपर्णी निमास्त्र यांच्या भरोश्यावर आपण इथं उत्पादित केलेली आहे. कुठलेही रासायनिक खत दिलेले नाही, त्यामुळं मालाला भाव पण चांगल्या प्रकारे मिळतो. आणि याच्यानंतर आपल्याला याची पावडर पण तयार करायची आहे आणि पावडर केल्यानंतर आपल्याला ती विक्रीला काढायचं आहे. आणि आता इथं बघू शकता कशा प्रकारे पोते भरले आहे. हे बघा, पंचावन्न किलोचे एक एक पोतं आपण इथं भरलेलं आहे. परिपूर्ण पंचावन्न किलो हा माल पूर्ण पंचावन्न किलो भरत असतो आणि जाड आणि गुळगुळीत शेंग आहे.